तुम्ही आलाय होय फुलं काढायला? <laughs> किती काढला मग? मी एवढं आता दोन टोपल्या सगळ्यांना वाटून आलीत. हे बघा, अगा का गा भरले बघा झाड, काय सुंदर. पाय नका ठेवू खालच्या फुलांना. फुलंच फुलं, फुलंच फुलं. आणि मोगरा भरून काढलाय बघा, अख्खा कुंडा भरून मोगरा काढलाय. भरपूर फुलं काढली. मग म्हटलं उशिरापर्यंत थांबण्यापेक्षा ठीक आहे, ही मारुतीला घालून या.
वा वा वा. जाताना दिला असं घरात तर घेऊन गेला असं.
जाताना परत देते. हां, जरा नाश्त्याचं करायचं. सुंदर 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 ग्रीनरी. ह्याला काही काही अजूनही आमच्याकडे फुलंच येणार, येतील येतील. गौरी गणपतीला भरणार आहे, मला माहिती आहे झाड. आ हा हा हा. आणि मोगरा आज तुम्हाला दाखवायचा राहिला. आणि ह्याच्यावर एक रात्री पक्षी येऊन बसायला लागलाय. इतका सुंदर बसतोय ना, काय सांगू. सुंदर सुंदर सुंदर. हे काय नुसतं असं तुकडा काढून टोचलं की फुलं येतात, झाड उगवतंयच लगेच. बघावं तिकडे कपडे वाळत घातले, कपडे वाळत घातलेले आहेत. मोरया मोरया, भरलंय मोगरा भरला. किती छान दुर्वा आलेत, बेल. आ हा हा हा, सुंदर. ही मी काढलेली फुलं मोगऱ्याची, ही बघा. ही बाबांनी काढलेली फुलं डबल तगर, नंदबटला म्हणतात त्याला. फुलेच फुले, फुलेच फुले. भगवंता बास, देवाला घालायला फुलं मिळाली की झाली. तू सजलास, माझं मन सजलं. राधे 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 राधे, जय श्रीकृष्ण. चला, कॉफी तयार आहे. बाबांनी कॉफी करून ठेवलेली आहे. उठल्या उठल्या आधी पहिलं झाडाकडं जावं लागते, फुलांकडं. ते वैभव सुंदरता बघायची असते ना. आता पहिलं कॉफी पिऊया. इथे मी चटणीची तयारी केलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. इथं पुदिना आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, मिरच्या, आलं, अरे लसूण घ्यायचं आहे अजूनही, बरोबर. इथे मीठ, जिरं, फुटाण्याची डाळ आणि हे माझ्याकडे <clears throat> लोणचं तयार केलेलं होतं तात्पुरतं खाण्यासाठी, पण आता आज आता हवा बदलली त्यामुळे लोणचं खाल्लं जाणार नाही आहे. तर मग ते लोणचं त्याच्यात मिक्स करून टाकते आणि हे सगळं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं लसूण एक घालते आणि त्यातच ही काल तयार केलेली फोडणी जी आहे ही फोडणी मी मिक्सरच्या भांड्यातच टाकणार आहे चटणी करताना. मस्तपैकी आत्ता भाजीवाला आला होता, त्याच्याकडनं दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत मस्त. आज काय करूया, एकाचं लोणचं करूया आणि एकाची चटणी करूया. ठीक आहे, चला आता आपण यामध्ये लसूण आणि साखर आधीच घालून ठेवलेली आहे. कांदा, कोथिंबीर, पुदिना, आणि इकडे फुटाण्याची डाळ भरलं की आज जास्त झालं का काय? नाही, खाली ते पुदिना आणि कोथिंबीर घातल्यामुळे झालं. ठीक आहे, असू दे. आता हे आलं तुकडे करून घालूया. हे सगळं धुवून घेतलेलं आहे. आलं तुकडं करून घातलं, दोन मिरच्या घातल्या. <clears throat> काय तुम्हाला सांगते, रोज मी चटणी करते दर दोन दिवसात आणि तेवढाच मला आनंद येतो <laughs> जेवढा तुम्हालाही बघायला येतो, मला माहिती आहे. हे जिरं आणि मीठ विसरणाऱ्या गोष्टी असतात ना, म्हणून त्या काढून ठेवायच्या सगळ्या. ढबू मिरची काय नाही आहे शिल्लक म्हणून घेतलेली नाही. आणि ह्याच्यातच आता आपण ही फोडणी घालू, सगळी सगळी घालू सगळी घालू, काय नाही, मस्त सुंदर लागणार आहे. अशीच घालायची ही फोडणी बरं का, वरनं घालायची नाही, मग ती मिक्स होत नाही. नुसती दिसायला सुंदर दिसत असेल पण मिक्स होत नाही. ही कशी सगळी फोडणी, त्याच्यातलं हळद, तिखट, मोहरी, कढीपत्ता कुरकुरीत, सगळा म्हणजे सगळा ह्याच्यामध्ये एकजीव होतं आणि एवढं भारी लागतं, काय सांगू तुम्हाला. आणि हे, अरे हे राहिलं की घालायचं आपलं हे चटपटीत केलेलं लोणचं सगळंच घालणार आहे मी. आता एकदा गुर्र करते आणि बाकीचं परत बसवते त्याच्यात. कसं दिसतंय बघा, सुंदर छान दिसतंय की नाही? चटणी रे चटणी, मस्त चटणी बघा किती छान, डोंगरच करून टाक, डोंगर. लाईट आहेत ना तोपर्यंत पटकन चटणी करायची, नंतर ते डोश्याचं भिजूया आणि मग आंघोळीला जाऊ. पण लाईट आहे तोवर चटणी करून घेऊ. आज कैरी ओली आहे, त्याला पाणी मस्त सुटलेलं आहे, आणि कांदा, बाकी सगळं सुद्धा आज ओलं ओलंच आहे ना, कोथिंबीर आणि हे, त्यामुळे मला नाही वाटत वरती पाणी घालावं लागेल.
बघा किती सुंदर झाली झटपट चटणी. हे बघा झाली की नाही घट्ट चटणी. हवं असेल तर अशी सुद्धा खावी, नाहीतर पाणी घालून घ्यावी. मी पाणी घालते आता थोडंसं. भाजीसारखं चटणी खायची आता. मस्त गुरगुर गुर्र गुर्र गुर्र. मटेरियल झालं जास्त. आता पुन्हा एकदा गुर्र करूया, फायनल गुर्र. मस्त म्हणजे फारच मस्त चटणी चटणी. हे बघा, आहा तोंडाला पाणी सुटलं. आता असंच ठेवायचं याच्यामध्ये, लगेच काढायचं नाही. एकदा खाऊन बघायचं आणि मग काय मीठ साखर काय कमी जास्त झालं असेल, तिखट बिखट, तर ते बघायचं आणि मग त्याच्यातनं काढायची. पुढे दोनच दिवस हे टिकते, कारण संपते. चला आता डोशाचं पीठ भिजवायला लागली आहे. यामध्ये आता रवा टाकला, ताकाचं पाणी, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची आणि आता हे नाचणीचं पीठ. काल पुन्हा एक किलो काढून आणलं. मैत्रिणीला म्हटलं तुझ्यावर माझंही काढ आता. तिच्याकडे चक्की आहे, म्हणजे चक्कीतनं घालून विकते ती, तर मग तिच्याकडनं काढून आणलं रेडीमेड. हे बघा. आणि हे आपलं आता डोसा प्रीमिक्स पण एक दोन दिवसात संपणार आहे. तर हे डोसा प्रीमिक्स पण आता मिक्स करूया, मिक्स करूया. मीठ घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे याच्यामध्ये. तर हे असं मी सगळं मिक्स करणार आणि पटकन जाऊन आंघोळ करून येणार तोपर्यंत, म्हणजे तोपर्यंत हे भिजते. मस्त झालं. चल आता हे असंच ठेवणार, काय हलवणार नाही, आपोआप ते खाली बसते. आता ही कांदा लसूण ह्याची जी फोलपट आहेत ही सर्व मी झाडांना घालणार. असं रोज एक झाड ठरवायचं आणि त्याच्यात टाकायचं आहे. बघा तर ह्या आळ्यामध्ये टाकून देणार. आळ्या, आळच म्हणतात त्याला, आळ. ह्याच्यात असं टाकून देणार. अन्न नाही टाकायचं, खरकटं टाकायचं नाही. खरकटं टाकलं की नाही की मग त्याला घुशी वगैरे येतात, उंदीर येतात आणि मुंग्या होतात. मग खरकटं काय टाकायचं नाही. पण असा ओला कचरा म्हणजे आपण झा भाजीची डेखो, कोथिंबिरीची डेखो, हे असं सगळं टाकलं की छान होतं, त्याचा चांगला खत होतं. मी जरा देवाला भेटून येते हां एक मिनिटात.
सकाळी एकदा देवाला जाऊन आले होते, आता पुन्हा एकदा सृष्टी सौंदर्य निरखत निरखत हे बघा जायचं आता आहे. चला खायला चला, आला नाही काल तुम्ही. सृष्टी सौंदर्य आणि देवदर्शन. अरे गणपती बाप्पा काय आहे. चला, सकाळी एकदा देवदर्शन झालं होतं, दिवा लावून गेले होते येऊन, मग म्हटलं आता पुन्हा एकदा. सगळं झालं होतं सकाळी, उदबत्ती झाली होती, कापूर झाला होता, सगळं झालं होतं, पण पुन्हा एकदा बाप्पा रे बाप्पा रे. मोरया सोन्याच्या दुर्वा, तुझ्याच साठी आणिल्या देवा, तुझ्याच साठी आणिल्या देवा, स्वीकाराव्या हे गणराया, स्वीकाराव्या हे गणराया, मोरया सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा, तुझ्याच साठी आणिला पितांबर, तुझ्याच साठी आणिला पितांबर, स्वीकारावा कृपा दयाळा, स्वीकारावा कृपा दयाळा, मोरया सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा, तुझ्याच साठी आणिले मोदक, तुझ्याच साठी आणिले मोदक, स्वीकारावे पार्वती नंदना, स्वीकारावे पार्वती नंदना, मोरया सोन्याच्या दुर्वा, मोरया सोन्याच्या दुर्वा.
लवकर या, लवकर या, खायला घालणार या. तुझ्यासाठी इकडं, तुला इकडं घातलं ये, तुला इकडं घातलं ये. तो खाऊ देत नाही ना तुला. खावा खावा, घातलंय की तुला, तुला तिथं घातलंय, खावा. दुसऱ्या कोणाला खाऊच देत नाही. खा तू, काय होत नाही. ह्याचं पूर्ण पोट भरलं की मग ही खाणार. दूध चपातीवाली आहे, हा साधी चपाती खातो. त्याचं बघावं, पीठ मस्तपैकी झालेलं आहे. अगं यात जाड झालंय, जरा पाणी घालायला पाहिजे. घालूया चला, आता खाल्ल्या. चला, ताकाचं पाणी घातल्यावर आता मस्त झाली बघा कन्सिस्टन्सी झाली का नाही छान. ताकाचं पाणी जरा ॲड केलं, एक डोसा वर जाऊन बसला. जरा इकडे तिकडे करेपर्यंत हे बघा तयार. पहिला जरा जाड झाला कारण की आपण पाणी ॲड केलं नव्हतं. आता आपण जरा पाणी ॲड करून पातळ केलं आहे, दुसरा छान पातळ होईल. चला या, छान लागते का नाही आंब्याची चव? हां मस्त. आज आंब्याची कैरीची चटणी विथ कांदा असं आहे ते, छान लागते ना. आता मोदी वहिनीने चिवडा आणि लाडू आणून दिले बघा, शेंगदाण्याचे लाडू. खा जरा गार लावल्यावर खावा, म्हणजे काय होतंय मुरतंय ते. नाचणीचा डोसा विथ कैरीची चटणी असा आजचा बेत आहे. काय फरक लागतो भरपूर टेस्टमध्ये? चांगलं कुठलं लागतं का दोन्ही छान लागतं? आले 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 या, इस्त्रीच्या मावशी आली आहेत कपडे घेऊन. चला ते आता काम करू. इस्त्रीचे कपडे आले, चला आता ते जागेला ठेवायला पाहिजेत. एक चुकीची सवय दाखवते म्हातारपणीची, पूर्वी नव्हती ही. हे असे इथे पैसे ठेवायची सवय लागली अलीकडे. पटकन इथनं घ्यायचे. चला खूप उशीर झाला पण भूक लागली आता. मस्त मस्त ताजी ताजी चटणी कशी झाली आहे बघूया. कैरीची चटणी विथ नाचणी डोसा, किती मस्त झाली आहे, फारच छान. वाव, खूपच छान. करून खावा बरं नक्की. गोळी विटॅमिनची, मल्टीव्हिटॅमिन खायची. आजार होतात पण ते सहन करण्याची ताकद वाढते. माऊली ये ये ते घालते. म्याऊली माझी म्यावली म्यावली माझी म्यावली माऊली माऊली माऊली. चला झाले, चला या चला हं, घ्या माऊली. एवढं काय घाबरतीस, कोण नाही आहे इथं, दरवाजे बंद आहेत सगळे. माझी म्यावली. किती आहेत ग बाळ, घेऊन ये दाखवायला. किती आहेत? हां, बाळ मोठी व्हायला लागलेत. बाकी कोण दुद्धू घालत नाही वाटतं, होय ना? आमच्या एकट्यावर काय होणार ग. माऊली माझी माऊली. चला बाय.